नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की दरवर्षी शेतकरी आपल्या शेतात नवनवीन पिके हे नफा मिळावा ह्या हेतूने घेत असतो, परंतु बऱ्याचदा त्याला निसर्गाच्या असमतोलतेमुळे आणि बाजारतेमुळे त्याला नुकसानीला किंवा अडचणींना, कर्जाला सामोरे जावे लागते. आज ह्याच विषयावर लिहिलेली ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे एक डाव पत्त्याचा. दरवर्षी शेतकरी खेळतच असतो शेतीत कष्टाचा जुगार, जसा काही शेतीतच खेळतो तो एक डाव पत्त्याचा. त्यालाही पत्ताच नसतो येणाऱ्या पैशाचा, कारण त्याने पिकवलेल्या मालाचा भाव ठरवतो कोणीतरी दुसराच. हा मोकळ्या मनाने जाईल त्या भावात, कधी कधी तर इच्छा नसतानाही मिळालेल्या भावात देऊन येतो तो आपला माल. भाव मिळाला तर समजतो आला आपल्या कष्टाचा पैसा, आणि भाव पडलाच तर म्हणतो जाऊ द्या, निसर्गाच्या आणि व्यापाराच्या जुगारात हरलो मी एक डाव पत्त्याचा. तो मोठ्या आश आशेने दरवर्षी, मोठ्या आशेने खेळतो दरवर्षी, कष्टाने शेतीतच जसा काही एक डाव पत्त्याचा. वाटते त्यालाही या वर्षी नाही तरी पुढल्या वर्षी भेटेल पिकाला भाव, आणि मोठ्या कॉलेजात शिकवीन मी लेकाला, I P S नवरा पाहीन मी लेकीला, आणि चांगली पैठणी घेईन मी बायकोला. अशा मोठ्या आशेने तो स्वप्न रंगवतो पेरताना, पण हरतो तो बऱ्याचदा बाजारातून माल विकून येताना, माल विकून येताना. तर कधी हारतो तो निसर्गाच्या ह्या लहरी वातावरणाला, कधी दुष्काळाला तर कधी अतिवृष्टीला. पण न जुमानता तो खर्चाला आणि न जुमानता कर्जाला पुन्हा नव्याने पुन्हा दरवर्षी जसा काही खेळतो तो, जसा काही खेळतो एक डाव पत्त्याचा, एक डाव पत्त्याचा. शेतीमालाची हमी नसतानाही खेळतो तो एक डाव, जसा काही एक डाव पत्त्याचा. आता हमी देईल का सरकार शेतीमालाच्या भावाची, शेतीमालाच्या भावाची हमी देईल का सरकार? निश्चित भाव मिळेल का शेतीमालाला, निश्चित भाव मिळतील का शेतीमालाला? आणि या चक्रव्यूहातून बाहेर पडेल का शेतकरी? यावर मार्ग काढेल का सरकार, काढेल का सरकार?
तर मित्रांनो, आपल्याला ही कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता बघण्यासाठी आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, प्रत्येक दिवसाचा भरभरून आनंद घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.